नमस्कार मित्रांनो, कसं आहे मित्रांनो, बदलापूरमध्ये एक घटना घडली. अख्खा महाराष्ट्र त्या घटनेने हादरला आहे. सगळीकडे एकच चर्चा, बदलापूर बदलापूर. नेमकं ती घटना झाली काय, कोण आहे अक्षय शिंदे, कोण नाही? मित्रांनो, 2 दिवस झालं मी या गोष्टीवर अभ्यास करत होतो. ज्या अक्षय शिंदेचा पोलिसांच्या हातून एन्काउंटर झाला आहे, तर मी पहिल्यांदा पोलिसांना प्रथम प्राधान्य देतोय. का तर अशा हरामखोरांना सोडलं नाही पाहिजे, हीच भाषा आहे माझी. कारण जर 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत, तर हे कितपत योग्य आहे, कितपत नाही, त्याचं राजकारण कोणी राजकारण्यांनी करू नये. जर ते मायबाप असतील, जनता रेल्वेच्या ह्याच्यावर रुळावरती 10 तास झाला आंदोलन करत होते, तरी त्याला कोणी वाचा फोडण्याचं काम नाही केलं. जर त्याला पकडलंय, त्याला सुरक्षित नेलंय, तर तो सुरक्षितच राहायला पाहिजे का नाही? का राहायला पाहिजे सुरक्षित? हा मुद्दा आहे का? तो कोणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त करतोय. मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे, स्त्रीवर अत्याचार भ्रष्टाचार करणाऱ्यांना, गद्दारांना क्षमा करायची नाही. कारण एक स्त्री ही कुणाची तरी आई आहे, कुणाची तरी बहीण आहे, कुणाची तरी पत्नी आहे. यांना त्यांची जागा दाखवलीच पाहिजे. यांना जेलमध्ये नाही ठेवायचं, तर यांना डायरेक्ट ठोकलं पाहिजे. त्यामुळं पोलिसांनी जो एन्काउंटर केला आहे त्यांना मी सलाम करतो. आणि इथून पुढं महाराष्ट्रात काय बदलापूरसुद्धा अशा घटना झाल्या नाही पाहिजे. कारण यांना जर आपण मुकाट्याने सोडलं तर आणखीन 10 जित्राब पिसळताय. चला, आम्हाला कोणच काही करत नाही, कोणच काही करत नाही, पण पोलीस डिपार्टमेंट आहे, पोलीस डिपार्टमेंटचा धाक संपलेला नाही. आणि मी तर सांगेन, जे बदलापूरमध्ये पोलीस डिपार्टमेंटने केलं आहे ना, ते बरोबरच केलं आहे, ते चुकीचं केलं नाही. अशांना पोसायचं नाही. स्त्रीचा आदर आणि स्त्रीचा सन्मान झालाच पाहिजे, ही महाराष्ट्राची संस्कृती. कोण तो अक्षय शिंदे, त्याला ठोकलाय ना, उलट त्याला मागच ठोकाय पाहिजे होता, त्याला जेलमध्ये सुद्धा न्यायला नव्हतं पाहिजे. हेच माझं मत आहे. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला माझं मत बरोबर वाटत असेल तर कमेंटमध्ये येस करा किंवा नो बोला, पण एक स्त्री आई बहिणीची इज्जत व्हायलाच पाहिजे. मला माझं वैयक्तिक मताच्या ऐवजी मला महाराष्ट्राचं वाटतं, कारण जिथं स्त्रीला सन्मान नाही तिथं कोणालाच सन्मान नाही. हा स्त्रीची इज्जत म्हणजे महाराष्ट्राची इज्जत आहे. आणि तो जर असे लचके तोडायला लागला तर त्याचं अधिकार नाही जीवन जगण्याचा, त्याला जाग्यावर ठोकला पाहिजे. पोलीस डिपार्टमेंटने जे काम केलं आहे ते बरोबरच केलं आहे.